हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे श्री गणेश जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री गणेश चॅरिटेबल ट्रस्ट, शाहू आघाडी व सर्व गणेश भक्त अतिग्रे यांच्या वतीनं श्री गणेश जयंती सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी श्री गणेशाची विविध फुलांनी आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. सकाळी ठीक सात वाजता श्रींच्या मूर्तीस महाभिषेक घालण्यात आला. सकाळी दहा वाजता हनुमान मंदिर भजनी मंडळ अतिग्रे, श्रीहरी मंदिर भजनी मंडळ अतिग्रे, अंबामाता महिला भजनी मंडळ रुकडी यांच्या वतीनं भजन संपन्न झालं. दुपारी बारा वाज वाजून सतरा मिनिटांनी श्री गणेश जन्मकाळ सोहळा व महाआरती करण्यात आली व सायंकाळी ठीक सात वाजता महाप्रसाद घालण्यात आला. या श्री गणेश जयंती सोहळ्यासाठी आमदार राजूबाबा आवळे, जिल्हा परिषद माजी सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, माजी आमदार राजीव आवळे, अतिग्रे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, अतिग्रे येथील सर्व संस्था, तरुण मंडळे, अतिग्रे व पंचक्रोशीतील गणेश भक्त महिला, पुरुष व लहान बालकांनी या सर्वांनी गणेश जयंतीच्या सोहळ्याचा लाभ घेतला. या गणेश जयंतीसाठी देणाऱ्या देणगीदारांचे श्री गणेश चॅरिटेबल ट्रस्ट व राजर्षी शाहू आघाडी यांच्या वतीनं आभार मानण्यात आले. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.